हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे आपलं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व स्टोरी शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. धीरजनी मेल पाठवली रात्री आणि इकडे आरवची गुड मॉर्निंग सुरू झाली. मेलमध्ये त्याने ट्रान्सजेंडरविषयी बरेच प्रश्न विचारले होते. उदाहरणार्थ त्यांना पुरुषत्व तयार होताना होणारे त्रास, आजार, काही व्यायाम आणि आहारातले बदल आणि मुळात प्रजनन क्षमता ह्यावर काही उपाययोजना. आरव ह्या प्रश्नांनी जरा सावध झाला. धीरज हे काय विचारतोय म्हणजे नेमकं हेच जाणून घ्यायचं आहे याला. बच्चा जी दाल में कुछ तो काला है म्हणत त्यानं एक एक प्रश्नाला उत्तर लिहायला सुरुवात केली. धीरजच्या केसमध्ये त्याला शारीरिक सुख देता येणार होतं पण प्रजनन शक्य नव्हतं. पण हे सगळं आरव त्याला मेलवर न लिहिता प्रत्यक्ष भेटूनच बोलू म्हणत त्यानं मेल डिलीट केली आणि त्याची परीक्षा संपली की तो लगेच भारतात येतोय असा मेसेज धीरजला टाकला. आता दोन आठवड्यात तो परतणार होता. इकडे भारतात आरवचं विमान उतरलं आणि तिकडे सुंदरीला तिच्या आत्याकडे सिंगापूरला जावं लागणार होतं. तिच्या आत्याला आता नातवंड होणार होतं आणि सुंदरी आत्या होणार होती म्हणून मग आत्यानी सुंदरीला बोलवून घेतलं आणि सावी तिला सोडायला एअरपोर्टला आली होती. सावीला एअरपोर्टवरून बाहेर पडत कॅबमध्ये बसताना पाहून आरवनंही ड्रायव्हरला गाडी तिच्या मागे घ्यायला सांगितली. आरव आणि सावी एकमेकांना ओळखतही नव्हते. वेळ होताच हातात मग पत्ता काढायचा काय हरकत आहे असा विचार करून तो तिचा पाठलाग करू लागला. आता सुजन धीरजपासून शरीरानं आणि काहीही मनानं लांब गेली होती. मधल्या काळात त्यांनी एकमेकांना कुठलाच संपर्क केला नाही. आता सर्जन आता ट्रान्सजेंडरविषयी माहिती काढायला सुरुवात केली. मुंबईत अशा काही केसेस रजिस्टर आहेत का, कुठल्या हॉस्पिटलमध्ये ही सर्जरी होते हा डेटा गोळा करायला सुरुवात केली.
धीरज मात्र तिच्या विरहात झुरत होता. आता सर्जनही नव्हती तिचे अपडेट्स कळवायला. आज रेडिओवर जुन्या मराठी गाण्यांची मैफल लागली होती. दिवसामागून दिवस चालले होते. ऋतू मागून ऋतू. कधी रे येशील तू जिवलगा, कधी रे येशील तू जिवलगा. आज एकाच वेळी हे गाणं चार जीव ऐकत होते आणि गुणगुणत होते ही आपल्या जिवलगासाठी. धीरज सर्जनसाठी, सर्जन धीरजसाठी. नीलू नील आणि आरव सर्जनसाठी. काय होईल जेव्हा आरवला कळेल धीरज सर्जनमध्ये गुंतलाय आणि धीरजला कळेल सर्जन आरवला आवडलीय? कोण बाजी मारणार अन मुळात सर्जन काय निर्णय घेणार? आरवने घर पाहून ठेवलं होतं सर्जनचं. आज त्यानं गुलाबही पाठवले, मग टेडी आणि मग एक ग्रीटिंग कार्ड. नाव your ॲडमिरर. सर्जनला खात्रीच पटली, हा धीरज असणार. तीही आनंदली. पण पण ते ट्रान्सजेंडर विषयी अजून माहिती काढायला हवी असा विचार करून गप्प राहिली. एव्हाना सुंदरी परतली. ह्या सगळ्यात दोन आठवडे उलटले आणि आल्यावर तिला धीरज कडून सगळं कळालं. अगदी हे सुद्धा की सर्जन सध्या त्याच्याशी बोलतही नाहीये. आरव मात्र आस लावून बसला होता योग्य संधीची आणि ती त्याला आयतीच मिळाली. धीरज आणि तो मॉलमध्ये गेले होते. समोर सर्जन अन सुंदरी. धीरज त्यांच्यापाशी गेला आणि सुंदरीनं त्याच्याच पॅचअप व्हावं म्हणून एक पार्टी ठरवली, अगदी छोटेखानी. तिनं धीरजलाही सांगितलं की तुझ्या भावाला घेऊन ये इकडे. आरव खुश. सर्जन भेटणार म्हणून आणि तिकडे सर्जन रममाण तिला धीरज भेटणार म्हणून. धीरज आणि आरव आता संध्याकाळची वाट पाहत होते. एवढ्यात बेल वाजली. शेजारच्या काकू घाईत आल्या आणि धीरजला घेऊन गेल्या. त्यांचे सासरे घरीच पडले होते आणि तातडीनं त्यांना हॉस्पिटलमध्ये जायचं होतं. आरव घरातच झोपला होता म्हणून त्याला न उठवता धीरज एकटाच गेला आणि त्यानं सुंदरीला उशिरा येतो असं कळवलं. आरवला लोकेशन पाठवून टाकलं आणि मी थेट येतो असं मेसेजही केला. आरव मस्त तयार होऊन निघाला आणि जाताना शॅम्पेन आणि चॉकलेट्स घेऊन गेला. अमेरिकेत राहून हे त्याच्यासाठी नेहमीचंच होतं, पण सर्जनला मात्र खूप अप्रूप वाटलं. तो सतत तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत होता. तिला इम्प्रेस करण्याचा ही प्रयत्न करत होता. त्याच्या शोध निबंधाविषयी बोलायला सुरुवात केली. निहालशी आणि सर्जनच्या कानावर गप्पांमधला एक शब्द कानावर पडला, ट्रान्सजेंडर. तिनं कान टवकारली. त्यानं खूपच सोप्या भाषेत सांगायला सुरुवात केली. तशी सुंदरी आणि सर्जन ही येऊन बसल्या. मुळात ट्रान्सजेंडर म्हणजे काय, त्या बाबतची शस्त्रक्रिया, त्यासाठी सध्या अमेरिकेत काय चालू आहे आणि अशा किती केसेसवर त्यानं काम केलंय इत्यादी. मित्रांनो, या स्टोरीचा पुढील भाग मी नक्की अपलोड करेल, तेव्हा पाहायला विसरू नका. तोपर्यंत बाय.